श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून खूप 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 स्वागत आहे. आषाढ पौर्णिमा, आषाढ पौर्णिमेलाच आपण गुरुपौर्णिमा असं म्हणतो. यावर्षी गुरुपौर्णिमा ही 10 जुलै वार गुरुवार या दिवशी येत आहे. महिलांनो, आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी महाराजांची खूप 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 जास्तीत जास्त सेवा करायची आहे. म्हणूनच आज 20 जून ते 10 जुलै या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी समर्थांची खूप आवडती आणि प्रभावी सेवा करायची आहे. आपल्याला माहीतच आहे की स्वामी महाराजांची सर्वात आवडती सेवा कोणती आहे, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत पठण. स्वामी चरित्र सारामृत हे स्वामी महाराजांची खूपच आवडीचा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचं जो वाचन करेल, पठण करेल, त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे जास्तीत जास्त पाठ करायचे आहे. आपण गुरुपौर्णिमा का साजरी करत असतो? आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरूंना खूप महत्त्व असते. आपल्या आयुष्यात जर गुरु नसते तर आपला काय झालं असतं हे देवालाच माहीत. त्यामुळे आपण ज्या गुरूंना आपल्या आयुष्यात गुरुपद दिलेलं आहे त्या गुरूंची आपल्या मनात असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा हा दिवस असतो. म्हणून आपण सर्वांनी मिळून या गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी समर्थ महाराज हे आपल्या सर्वांचं गुरु मानलेलं आहे. त्या स्वामी समर्थ महाराजांसाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा या करायच्या आहे. म्हणून आपल्याला 20 जून ते 10 जुलै या कालावधीमध्ये स्वामी चरित्र सारामृताचं रोज एक पाठ असे 21 पाठ करायचे आहे. हे 21 पाठ आपल्याला संकल्पयुक्त पूर्ण करायचे आहे. कोणतीही सेवा ही संकल्पाशिवाय पूर्ण होतच नाही. म्हणूनच आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करत असताना, पारायण करत असताना संकल्प हा करावाच लागतो. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पठण हे खूप सोपं आहे. हा ग्रंथ अतिशय छोटासा आहे, पण या ग्रंथाची ताकद खूप मोठी आहे. म्हणूनच आपल्या जीवनात ज्या काही अडीअडचणी, संकटे असतील, दुःख असतील, ते सगळे या या ग्रंथाच्या वाचनाने दूर होतात. म्हणूनच आपण सर्वांनी आपल्या आयुष्यातील सर्व दुःख यातना संपवाव्या यासाठी स्वामींची ही सर्वात आवडती आणि प्रभावी 100% फळ देणारी सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे सर्व भक्तांसाठी एक मांदियाळीच असते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केंद्रामध्ये खूप घाईगडबड असते. कोण पाठ करत असतं, कोण गुरुपद घेत असतं, तर कुणी पारायण करत असतं. त्यामुळेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिवाळीसारखंच वातावरण केंद्रामध्ये निर्माण होत असतं. म्हणूनच आपण सर्वांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या जवळील कोणत्याही केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. तर आपण स्वामी चरित्र सारामृताचे पाठ कसे करायचे, त्याचं पारायण कसं करायचं, गुरुपौर्णिमेपर्यंत आपण कोणकोणत्या सेवा करायच्या, हे सगळं आज बघणार आहोत. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाच्या पारायणाचे तसे खूप काही नियम व अटी नाही आहे. बऱ्याचशा महिलांना असा प्रश्न असतो की कोणतंही पारायण असलं की मग त्याला खूप सारे नियम, खूप साऱ्या अटी, बंधनं असतात. परंतु असं काही नाही. स्वामी महाराज हे आपल्या भक्तीचे भुकेले आहे. म्हणूनच स्वामी चरित्र सारामृताचं पठण करताना फार जास्त काही कडक नियम नाही आहे. सर्वात पहिला नियम म्हणजे मांसाहार. मांसाहार कडकडीत वर्ज्य. ज्या काळात आपण पारायण करणार आहोत त्या कालावधीमध्ये मांसाहार वर्ज्य करायचा, मांसाहार करायचा नाही. घरामध्ये मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यायची. परंतु घरातील काही लोक जर ऐकत नसतील तर त्यांना मांसाहार करू द्या. पण जी व्यक्ती स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करणार आहे, पारायण करणार आहे, त्या व्यक्तीने मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. समजा ज्या दिवशी तुमच्या घरातील व्यक्ती मांसाहार करणार आहे त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ, देवपूजा आवरून सकाळी आपला स्वामीचरित्र सारामृताचा पाठ करून घ्यायचा आहे, आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही मांसाहार करू शकता. आता हे झालं मांसाहाराविषयी. आता दुसरी अट किंवा नियम असा आहे की स्वामीचरित्र सारामृताचं पठण करताना परान्न वर्ज्य करायचं. जी व्यक्ती या पाठांचं पठण करत आहे त्या व्यक्तीनं परान्न वर्ज्य करायचं, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही, आपल्या घरचंच अन्न खायचं. हा झाला दुसरा नियम. आता ब्रह्मचर्यासंबंधीचा नियम असा आहे की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत असताना आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन केलंच पाहिजे असं काही नाही. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे आपण 21 दिवसांचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणार आहोत. हे काही छोटे छोटे नियम आहे ज्यांचं आपल्याला या पारायणाच्या कालावधीत पालन करायचं आहे. आता पारायण कसं करायचं, हा ग्रंथ कधी वाचायचा, पोथी कशी मांडायची, संकल्प कधी करायचा, या सगळ्या शंका आपल्या मनात आहेतच. तर सर्वात आधी ज्या दिवशी आपल्याला पारायणाला किंवा स्वामीचरित्र सारामृताच्या पठणाला सुरुवात करायची आहे त्या दिवशी किंवा आधीच्या दिवशी आपण आपल्या शेजारच्या कोणत्याही मंदिरात, मठात, स्वामी समर्थांच्या मठात, मंदिरात जाऊन तिथे स्वामींना नारळ आणि खडीसाखर आणि फूल अर्पण करायचं आहे. आणि तिथे बसून स्वामींना मुजरा करून स्वामींना सांगायचं आहे की मी 20 जून ते 10 जुलै या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये स्वामीचरित्र सारामृताचं 21 पाठ पूर्ण करणार आहे. तरी स्वामी तुम्ही माझ्याकडून हे पाठ, ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावी हीच माझी इच्छा आहे. आणि तुमच्या मनात जी काही इच्छा असेल, तुमची इच्छापूर्ती जी काही असेल ती स्वामींना सांगायची आहे. आणि स्वामींना तुमच्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या असं सांगायचं आहे. यानंतरच घरी येऊन सेवेला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम सेवा करण्याच्या दिवशी स्वच्छ कपडे आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहे. समोर एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ ठेवायचा आहे. आणि सर्वात आधी आपल्याला स्वामीस्तवन म्हणायचे आहे. स्वामीस्तवन झाल्यावर स्वामी समर्थ महाराजांची दुसरी महत्त्वाची सेवा म्हणजे स्वामी समर्थ नामाचा 11 माळी जप. 11 माळी जप म्हणजे एक माळ म्हणजे 108 मण्यांची माळ असते. एक माळ म्हणजे 108 वेळा जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र बोलायचा आहे. 108 वेळा स्वामी समर्थ नामाचा जप झाल्यावर हा जप आपल्याला 11 वेळा करायचा आहे. म्हणजे 11 माळी स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर 11 वेळा स्वामी समर्थ तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तारक मंत्र हा स्वामींचा खूप सर्वात आवडीचा मंत्र आहे. या मंत्राने आपल्या आयुष्यातील सगळी दुःख, सगळे वाईट विचार आपल्या आयुष्यातून कायमचे निघून जातात. म्हणून आपल्याला 11 वेळा स्वामी तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र 11 वेळा म्हणून झाल्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाच्या वाचनाची सुरुवात करायची आहे. आता एक पाठ म्हणजे दररोज एक पाठ म्हणजे स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 अध्याय आहे. हे 1 ते 21 अध्याय आपल्याला एकाच दिवशी एकदा बसल्यानंतर पूर्णपणे वाचायचे आहे. तेव्हा आपला एक पाठ पूर्ण होतो. म्हणजेच स्वामी चरित्र सारामृतातील अध्याय क्रमांक 1 ते अध्याय क्रमांक 21 आपल्याला एका दिवसात वाचन करायचं आहे. मग यानंतरच आपला एक पाठ पूर्ण होईल. असं आपल्याला 21 पाठ पूर्ण करायचे आहे. ज्या कोणी स्वामी भक्तांना रोज 1 ते 21 अध्याय वाचायला जमत नसेल, कामाअभावी वेळ नसेल, त्या स्वामी भक्तांनी रोज 1 ते 7 असे क्रमशः 7 अध्याय रोज 7 अध्याय वाचायचे आहे. म्हणजे त्यांचे 3 दिवसामध्ये एक स्वामीचरित्र सारामृताचा पाठ पूर्ण होईल. असे 21 दिवसात 7 पाठ पूर्ण होतील. तसेच अजूनही काही स्वामी सेवक असे आहे की त्यांना अजिबातच वेळ नाही आहे. मग त्यांनी काय करायचं? त्यांनी रोज 1 ते 3 असे क्रमशः 3 अध्याय रोज वाचायचे. असे 1 ते 3 म्हटल्यावर 7 दिवसात त्यांचं एक पारायण पूर्ण होणार आहे. म्हणजेच 21 दिवसामध्ये त्यांचे 3 स्वामीचरित्र सारामृताचे पाठ होतील. बघा, स्वामी हे आपल्या भक्तीचे भुकेले आहे. त्यांना आपल्याकडून पैसा, सोनं, खाणं पिणं, नैवेद्य हे काहीच नको आहे. स्वामींना फक्त हवी आहे ती आपली भक्ती, आपला भाव, आपली श्रद्धा. त्यामुळे जो कोणी अगदी श्रद्धेने मनोभावे स्वामींची ही सेवा करणार आहे त्याला स्वामी कधीही आयुष्यात काहीही कमी पडू देणार नाही. त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला स्वामींची जी काही सेवा करायची आहे ती फक्त मनोभावे करा. तुमच्या मनात स्वामींविषयी श्रद्धा असली पाहिजे. ही श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. आणि खरं सांगते, माझा अनुभव आहे, स्वामी आपण जी काही सेवा करतो ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. स्वामी आपल्याला स्वतः काहीतरी प्रचिती देतात. त्यामुळे आपण स्वामींची जी काही सेवा करणार आहे ती फक्त मनापासून करा. या पारायणाचा किंवा सेवेचा एक व्यवस्थित टायमिंग ठेवा. म्हणजे जर तुम्ही एका पहिल्या दिवशी सकाळी पठण केलं तर सकाळचाच वेळ ठेवा. जर तुम्हाला दुपारी वेळ मिळत असेल तर दुपारी वेळ ठेवा किंवा संध्याकाळची वेळ. परंतु रोज एकाच वेळेमध्ये स्वामीचरित्र सारामृताचं पठण होईल याची काळजी घ्या. जर वेळेअभावी थोडासा बदल यामध्ये झाला वेळेअभावी तर काही हरकत नाही. आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण सेवा करू शकतो.
माझं असं म्हणणं आहे की 20 जून ते 10 जुलैपर्यंत या 21 दिवसाच्या कालावधीपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत आपण आपल्या गुरूंसाठी म्हणजे स्वामी महाराजांसाठी जास्तीत जास्त सेवा करायच्या आहे. आपल्याकडून जितक्या शक्य होतील तितक्या सेवा आपण करायच्या आहे आणि स्वामी महाराजांच्या चरणी या सेवा आपण अर्पण करायच्या आहे. स्वामी महाराज आपल्याला कधीही एकटं सोडणार नाही. स्वामी आपल्या भक्ताच्या हाकेला धावून येतात. तर अशा प्रकारे सेवा आपल्याला 21 दिवसांमध्ये म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत करायच्या आहे आणि गुरुपौर्णिमेला आपण या पारायणाची सांगता करायची आहे. तसं या पारायणाची काही वेगळी सांगता वगैरे काही उद्यापन नाही आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजांना नैवेद्य बनवायचा आहे, आरती करायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आरती करायची आहे. अशा प्रकारे अगदी छोट्याशा पद्धतीने या सारामृताचं उद्यापनही होतं. तर मी आज दिलेली माहिती तुम्हा सर्वांना उपयोगी पडेल हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. जर या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा माझे नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. पुन्हा एकदा सांगते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.